नमस्कार, मराठवाडा नेतामध्ये आपलं स्वागत आहे. वैष्णोदेवी रस्त्यावर आज दरड कोसळल्याने 2 भाविक भक्तांचा मृत्यू झाला व काही जण यामध्ये जखमी झाले आहेत. लातूरचे मराठवाडा नेताचे प्रतिनिधी श्री श्याम भट्टड हे आज योगायोगानं श्री वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी निघाले होते. यावेळा त्यांना हा अनुभव पाहण्यात आला व त्यांनी हे चित्रण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आहे. आपण पाहत आहात की शाईन बोर्डच्या वतीनं येथे मदत कार्य देण्याचं काम केलं जात आहे. जखमींना ॲम्ब्युलन्सच्याद्वारे दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात येत आहे व लवकरात लवकर व्यवस्था सुरळीत करण्याचा प्रयत्न हे करत आहेत. श्याम भट्टड कळवतात की ही घटना पंची हेलिपॅडजवळ घडलेली आहे आणि यामध्ये 2 महिलांचा मृत्यू झालेला आहे. काही भाविकांना जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून दवाखान्यात पोहोचवण्याचं काम होत आहे. ही घटना घडली त्यावेळेस लातूर येथील भाविक आणि मराठवाडा नेताचे प्रतिनिधी श्री श्याम भट्टड हे अवघ्या 100 मीटर अंतरावर होते आणि सर्वजण हे सुखरूप आहेत. दैनिक Marathwada Neta चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि मित्रांसमवेत शेअर करा. धन्यवाद.